विकसित भारताचं ध्येय साध्य करण्यासाठी आगामी पाच वर्ष महत्त्वाची ठरणार आहेत. त्यामध्ये स्टेट बँकेसह बँकिंग क्षेत्राचं वैशिष्ट्यपूर्ण योगदान राहील, असं प्रतिपादन स्टेट बँक ऑफ इंडियाच्या व्यवस्थापकीय संचालक बिनोदकुमार मिश्रा यांनी केलं. State Bank of India Pensioners Association Mumbai Metro आणि महाराष्ट्र सर्कल्स पुणेच्या सुवर्ण महोत्सवी वर्धापन दिन सोहळ्यात प्रमुख पाहुणे म्हणून मिश्रा बोलत होते. असोसिएशनच्या कार्याची माहिती देणारी दृकश्राव्य चित्रफीत तसंच सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त स्मरणिकेचं प्रकाशन यावेळेला करण्यात आलं. स्टेट बँक पेन्शनर्स असोसिएशनचे माजी सरचिटणीस विलास गंधे यांना संस्थापक एल एन पाबळकर स्मृती सुवर्णपदक प्रदान करून सपत्नीक सन्मानित करण्यात आलं. महालक्ष्मी लॉन्समध्ये आयोजित सोहळ्यात महाराष्ट्र सर्कलचे मुख्य सरव्यवस्थापक अरविंद कुमार सिंग, उपमहाव्यवस्थापक हरीश कुमार राजपाल, मुंबई मेट्रो सर्कलचे उपमहाव्यवस्थापक अमित जोग, पुणे विभागाचे उपमहाव्यवस्थापक सतीश कुमार, कोल्हापूर विभागाचे उपमहाव्यवस्थापक पंकज कुमार बर्नाळ, फेडरेशन अध्यक्ष जी के गांधी, सचिव डी के बसू, असोसिएशनचे अध्यक्ष प्रदीप देशपांडे, सचिव सुधीर पवार आदी या कार्यक्रमाला उपस्थित होते.
Dedication, utility, strength, and purposefulness of this esteemed association. I extend my heartfelt congratulations to all of you who have contributed to this remarkable journey. Today, as we celebrate this momentous occasion, we also acknowledge the invaluable contribution you have made to the State Bank of India throughout your working, uh, life for the bank. You have been instrumental in creating this bank as it is today. And, uh, I am sure you will be happy to see the baton you have passed to the next generation.
ही मुंबई, महाराष्ट्र आणि गोवा या तीन राज्यातील पेन्शनर्सची संघटना आहे आणि या संघटनेची स्थापना एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली झाली होती. तर आज आम्ही त्याचा गोल्डन जुबिली महोत्सव साजरा करतो आहे. पन्नास वर्षांच्या संघटनेला झालेली आहेत आणि एकवीस सदस्यांपासून स्थापन झालेली संघटना आज बत्तीस हजारपेक्षा जास्त सदस्य या संघटनेचे आहेत. म्हणजे पेन्शनरांना एकत्रित ठेवणं, कारण बँकेतनं सर्व्हिसमधनं रिटायर झाल्यानंतर पेन्शनर सगळे विखुरले जातात, तर त्यांना एकत्र ठेवणं, त्यांच्यासाठी काही कार्यक्रम तयार करणं की जेणेकरून ते त्यांच्या रिटायरमेंटच्या नंतर आयुष्यात ॲक्टिव्ह राहतील. आणि दुसरं म्हणजे पेन्शनरांची जे सगळी समस्या आहे पेन्शनच्या संदर्भात असतील किंवा आरोग्य इन्शुरन्स पॉलिसी, मेडिकल हेल्थ या संदर्भात ज्या काही समस्या असतील तर त्या समस्या मॅनेजमेंट पुढे मांडायच्या आणि मॅनेजमेंटकडनं त्यासाठी नवीन नवीन पॅकेजेस मिळवून घ्यायचे आणि त्यातनं पेन्शनरांचं कल्याण करायचं, हे आमच्या संघटनेचं मुख्य उद्दिष्ट आहे. सगळ्यात महत्त्वाचा आरोग्याचा जो विषय असतो, तर आरोग्याच्या वेगवेगळ्या समस्या वाढत्या वयामध्ये निर्माण होतात, तर या समस्यांना त्या समस्यांवर मार्ग शोधण्यासाठी किंवा त्या संदर्भात बँकेकडनं हे मदत मिळवण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
आजचा कार्यक्रम जो आहे तो आम्ही पन्नास वर्ष पूर्ण केली आणि आज आम्ही गोल्डन ज्युबिली आमच्या संघटनेची साजरी करतोय आणि त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे आणि हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणावर व्हावा अशी आमची इच्छा होती आणि त्याप्रमाणे आज आपल्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून श्रीयुत विनोद कुमार मिश्रा हे Deputy Managing Director H R and Corporate Development Officer, Corporate Centre, Mumbai इथून स्पेशली आले. त्यानंतर महाराष्ट्राचे जे मुख्य म्हणजे चीफ जनरल मॅनेजर आहेत श्रीयुत अरविंद कुमार सिंग हे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. त्यानंतर आमचे डेप्युटी जनरल मॅनेजर दोन्ही सर्कलचे जे सी डी ओ म्हणजे एच आर रिलेटेड काम कर पाहतात तर ते सुद्धा इथं उपस्थित राहिले. आणि पुणे आणि कोल्हापूरचे डी जी एम जे इथं पुणे आणि कोल्हापूर झोनचे इन्चार्ज तर ते सुद्धा दोन्ही डी जी एम इथं हजर झाले. त्याच्यामुळे आमच्या आग्रहाला विनंतीला मान देऊन इथं उपस्थित राहून त्यांनी आम्हाला मार्गदर्शनपर अनेक गोष्टी सांगितल्या आणि आम्ही सुद्धा आमच्या संघटनेच्या काय मागण्या आहेत तर त्या सुद्धा त्यांच्या पुढे मांडल्या आणि आम्ही धन्यवाद पण प्रस्ताव त्यांच्यासमोर मांडला की जेणेकरून बँकेने आत्तापर्यंत पेन्शनरसाठी भरपूर केलेलं आहे आणि करत राहील बँक आणि त्यासाठी आम्ही प्रयत्नशील कायम राहू.
मी सुहास गंडी, पुणे विभागीय उपकेंद्राचा सचिव. माझ्या अंडर पुणे, कोल्हापूर, सोलापूर, सातारा, सांगली या जिल्हे माझ्या अंतर्गत आमच्या अंतर्गत येतात. तर आजच्या या पन्नासाव्या वर्धापन दिनानिमित्त पाबळकर अवॉर्ड्सबद्दल बोलायचं झालं तर पाबळकर अवॉर्ड हे जे Shri L N Pabalkar, late Shri L N Pabalkar आहेत, यांनी एकोणीसशे चौऱ्याहत्तर एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये ही संघटना स्थापन केली. त्यात आज पन्नास वर्ष पूर्ण झाले. त्यांचं जे Pabalkar L N Pabalkar gold memorial medal जे देतो आपण, जे कोणी याआधी आधीचे जसे पूर्वीचे जे जनरल सेक्रेटरीज किंवा जे ॲक्टिव्हिस्ट असतील, म्हणजे ते कुठले असू देत, पूर्ण महाराष्ट्रातून जे असतील त्यांना आपण असं गोल्ड मेडल अवॉर्ड देतो. यंदाचा अवॉर्ड आपण श्री विलास गंधे, हे पवार सरांच्या आधी ते जनरल सेक्रेटरी होते, त्यांना आपण हा पुरस्कार दिला. गोल्ड मेडलमध्ये आपण कॅश प्राईज, स्क्रोल, शाल, श्रीफळ देऊन त्यांचा आणि त्यांच्या सौभाग्यवती दोघांचा आपण सत्कार करतो. अशी आपण पाबळकर अवॉर्ड गेल्या स्थापन झाल्यापासून आज तेवीस लोकांना दिला. आजचा अवॉर्ड चोवीसावा अवॉर्ड आहे. दरवर्षी आपण असा अवॉर्ड देतो.